सकल धनगर समाज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूरच्या वतीनं जिल्हाधिकारी प्रांत व तहसीलदार माळशिरस यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले.
नमस्कार, Jansatta Marathi न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण माळशिरस या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर धनगर समाजाचे नेते, माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष मारुती पाटील साहेब आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. पाटील साहेब, काल आपण तहसीलदार साहेबांना म- मार्फत मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलं धनगर एस टी आरक्षणासंदर्भात, तर त्या अनुषंगानं तुम्ही काय सांगाल, नेमकी काय मागणी आहे तुमची?
काल आम्ही आमचे बंधू बोराडे साहेब जालन्यामध्ये उपोषणाला बसलेत, त्याच्या त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही तहसीलदार आणि प्रांतसाहेबांना एक निवेदन दिलं माळशिरस तालुक्याच्या वतीनं की त्यांची मागणी पूर्ण करा. तर आमचं असं मत आहे समाजाचं की महाराष्ट्रभर प्रत्येक पार्टी आली, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, बी जे पी असेल, शिवसेना असेल, सगळ्या नेतेगणांना आम्ही सांगितले, आरक्षणाची मागणी केली. त्यावेळेस या सगळ्या नेतेगणांनी आम्हाला सांगितले की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आता एवढ्या महाराष्ट्रातल्या लोकसंख्येच्या जनतेतून ही विचारल्यानंतर त्यांना रिप्रेझेंटिव्ह करतात महाराष्ट्राचं, त्यांनी आपल्याला प्रोफेशनली सांगितलं पाहिजे की मिळेल का नाही. तर वरंवर ही लोकं आम्हाला फसवत आली सगळ्या पार्टीची की आम्ही देतो आरक्षण, धनगराला एस टीमध्ये बसतं, आम्ही देतो आरक्षण. मग सरशेवट आम्हाला काँग्रेस राष्ट्रवादीकडून काय मिळालं, फलित मिळालं नाही. मग आम्हाला देवेंद्र फडणवीस बारामतीच्या आंदोलनामध्ये दोन हजार चौदाला येऊन सांगितलं की मी वकील आहे, मी अभ्यास केला आहे, मी बोलतो ती अभ्यासपूर्वक बोलतो, मी काही चुकीचं बोलत नाही, मी तुम्हाला शं माझं सरकार आल्यानंतर शंभर दिवसात आरक्षण देऊ. शंभर दिवस गेले, दहा वर्ष उलटून गेले, तरी ह्यांनी देऊ शकले नाहीत. त्यामुळे आम्ही असं आम्हाला त्यां ह्या राजकारणी लोकांना सांगायचं सांगू इच्छितो महाराष्ट्रातल्या की द्यायचंच नसेल तर तुम्ही सगळी सांगा ना, बसतच नसेल तर नाहीच बसणार, देऊच नका. आम्हाला आंदोलन वरंवर आंदोलन करायला होत आहे, वरंवर रस्ता रोको, वरंवर केसेस, आमच्या जाळपोळ होते, मार्च होतोय आमचा म्हणजे आंदोलनासाठी, विनाकारण पैसा खर्च होतोय, विनाकारण आम्हाला त्रास होतोय. आम्ही सामान्य माणसं, आम्ही आरक्षण माग मागतो म्हणजे आमचं घटनेत दिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आम्ही तीच पोर्शन धरून म्हणतोय आमचं अंमलबजावणी करा आणि आमचा विषय संपवा. आणि तुम्ही तुम्ही होकार दिलाय, तुम्ही इलेक्शनच्या अगोदर सांगितलं, दोन हजार चौदामध्ये पण सांगितलं, मग कशाला खोटं बोलताय? तुम्ही विद्वान लोक आहेत, आम्ही सामान्य माणसं आहे. हां, आमचे धनगर समाज हा सामान्य आहे आणि मेंढपाळ समाज आम्ही भटकती सगळीकडे, ते आम्ही आम्हाला अपेक्षा आहे, तुम्ही नाहीच म्हणलं असता तर आम्ही कशाला या नादाला लागलो असतो? आम्ही अंगावर केसेस घ्यायची आम्हाला सवय आहे का? किंवा आम्ही त्या प्रवृत्तीचं आहे का? तुम्ही आता ह्या अजेंडामध्ये तुम्ही त्या इलेक्शनच्या त्या तुम्ही सांगितलं कर्जमाफी, एक माझे छोटं उदाहरण आहे, कर्जमाफी देतो तुम्ही, ती पण कर्जमाफी देतो. आम्ही सगळ्या लोकांना शेतकऱ्यांना वाटलं की कर्जमाफी कर्ज देतील. आता तुम्ही सगळी मिळून सरकार केलं, ज्याचं तोंड बघत नव्हतं तुम्ही एकमेकाचं, ती लोकं तुम्ही बरोबर घेऊन सरकार केलं. आणि तरी तुम तिघं पण म्हणलाय तुम्ही, तिन्ही पार्ट्याचे लोकं म्हणलाय की देतो आरक्षण देतो, कर्जमाफी करतो, तरी तुम्हाला ही दयामाया नाही. विनाकारण आम आम असुशिक्षित किंवा हे आर विना आरक्षित माणसं जी आरक्षण मागतात त्यांना फसवायचा धंदा तुम्ही चालू केलाय.
एकंदरीत धनगर समाजाची दिशाभूल कोण करतंय, काय वाटतं नेमकं तुम्हाला?
आत्ता आता देवेंद्र फडणवीस करतात विकत.
देवेंद्र फडणवीस.
आमचा पहिल्यापासून लढा एस टी आरक्षणाचा, आमचा ओबीसी समाज ओबीसीचा आरक्षणाचा लढा नाही. विनाकारण त्या हाकेला उचलत्यात.
केंद्रात वेगळं आणि राज्यात वेगळं, नेमकं
केंद्रात वेगळं आहे, राज्यात वेगळं आहे.
म्हणजे तो काय प्रकार आहे?
राज्यामध्ये आम्ही एन टीत मोडतो साडेतीन टक्के आणि केंद्रात आम्ही ओबीसीमध्ये आहे.
साडेतीन.
आम्हाला त्याचं काय घेणं देणं आहे? आम्हाला आमची प्रमुख मागणी आहे एस टी आरक्षण. विनाकारण त्यांना कशाला उचलत बसताय तुम्ही?
बरोबर.
हां, विनाकारण हाकेला हाकेला मग डायव्हर्ट करताय प्रत्येक वेळेस. सपोज मी मला दोन हजार चौदाला आश्वासन दिलं आहे, तुम्ही मलाच फॉलोअप घ्या ना. तुम्ही देतो म्हणला, मग तुम्ही लगेच पॅरलल दुसरा माणूस तयार करताय, ती माणूस येऊन आम्हाला शांत करतोय. म्हणजे आमच्या आमच्यात भांडणं लावायचं काम चालू केलंय. ही करू नये. आणि तुम्ही आम्ही आमचा अजून विश्वास आहे, तुम्ही सांगा मग तुम्हाला कुठल्याही समाजाला आरक्षण मिळणार, मराठा असो धनगर असो कुठला पण असू द्या, देणार नाही किंवा होणार नाही. विनाकारण फसवत बसू नका, दिशा होईल करू नका. कारण असं जर तुम्ही करत बसला एक दिवस नेपाळ, श्रीलंका, फ्रान्ससारखी परिस्थिती निर्माण होईल आणि ती तुम्हाला दुईजड होईल.
ओके, धन्यवाद.